नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता येत्या पुढील 10 दिवसात जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, दरम्यान जिल्हा परिषद निवडणुका 5 फेब्रुवारी रोजी होणार असल्याने त्याआधीच नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाऊ शकतो. त्यामुळे पुढील 10 दिवसात शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. तर राज्यात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे सुमारे 90 ते 94 लाख शेतकरी लाभार्थी आहेत. या सर्व पात्र शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडून PM किसानचा हप्ता हा जमा झाल्यानंतर तर साधारणतः 8 दिवसाच्या आत राज्य सरकार नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा करणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. पण शासनाकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. जशी घोषणा करण्यात येतील तारखेची, त्याप्रमाणे आपल्या चॅनलवरती आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.